या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
विडी यंत्रमाग व बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांचे कामगार मंत्री यांना कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिले निवेदन. कामगारांच्या प्रश्नी संयुक्तिक बैठक बोलावण्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचे सकारात्मक आश्वासन. सोलापूर. सोलापूरसह महाराष्ट्रातील विडी व यंत्रमाग आणि बांधकाम कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विडी व यंत्रमाग कामगारांचे सुधारित किमान वेतन, सामाजिक सुरक्षा, यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापना, बांधकाम कामगारांना मोफत आरोग्य तपासणी व उपचारासाठी शहरात मान्यताप्राप्त मल्टीस्पेशालिटी रुग्णालयास संख्येत वाढ या प्रश्नांना प्राधान्यक्रम देणे अत्यावश्यक असून त्या अनुषंगाने तातडीने सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती कामगारांच्या वतीने ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी राज्याचे माननीय कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मुंबई मंत्रालय येथे केली. मंगळवार अकरा फेब्रुवारी रोजी मुंबई मंत्रालय येथे महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे कामगारांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी या शिष्टमंडळात advocate comrade Anil Vasam, comrade Kishor Mehta, comrade Sunny Shetty आदींची उपस्थिती होती. यावेळी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मागण्यांचे निवेदन स्वीकारून सविस्तर चर्चा केली. सोलापूरमधील विडी कामगारांना सुधारित किमान वेतन, कारखान्यात रोख मजुरी, पेन्शन व यंत्रमाग कामगारांचे सुधारित किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, पीस रेट व मजुरी, यंत्रमाग कामगारांचे कल्याणकारी मंडळाची स्थापना, महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांची मोफत तपासणी व उपचार, आरोग्य योजना अंतर्गत सोलापूर शहरात मान्यताप्राप्त मल्टीस्पेशालिटी रुग्णालये संख्येत वाढ करण्यात यावे, या सर्व मागण्यांवर संबंधित खातेनिहाय प्रमुखांची व अधिकारी आणि कामगार संघटना यांची संयुक्त बैठक बोलावून कामगारांच्या हिताच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.